गजानन नगरातील नागरिकांनी केलाय पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचा सत्कार. अकरा वर्षापासूनचा सातबारा विषय लावलाय मार्गी. पिंपरी मेघे क्षेत्रातील गजानन नगर येथील नागरिकांचा मागील अकरा वर्षापासून प्रलंबित असलेला सातबारा प्रश्न निकाली काढल्याबद्दल दिनांक एकोणीस जुलै रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास स्थानिक विश्रामगृह येथे नागरिकांनी पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचे आभार मानत त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केलाय. पिंपरी क्षेत्रातील गजानन नगर येथील सर्वे नंबर बेचाळीस, छेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, चौपन्न, पंचावन्न व छप्पनमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये लेआउट निर्माण करण्यात आले होते. येथील भूखंडधारकांना महसूल विभागाच्या वतीने सातबारा देण्यात येत होता. मागील अकरा वर्षापासून भूखंडधारकांना सातबारा देणे अचानक बंद केले होते. सातबारा मिळत नसल्यानं घराची विक्री, फेरफार, गृहकर्ज व अन्य बाबींवर त्याचा परिणाम झाला होता. येथील भूखंडधारकांची समस्या लक्षात घेऊन नगर नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती निलेश किटे व भाजपचे पदाधिकारी प्रवीण चोरे यांनी ही बाब आमदार डॉक्टर पंकज भोयर यांच्याकडे मांडली होती. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी हा प्रश्न शासन दरबारी रेटून धरला होता. अखेर त्यांच्या प्रयत्नामुळे सातबाराचे पुनरुज्जीवन करण्यात आले आहे. गजानन नगरवासियांचा प्रश्न निकाली काढल्याबद्दल येथील नागरिकांनी पालकमंत्र्यांचा सत्कार केला आहे.